नमस्कार मंडळी, दार उघड बये दार उघड असं म्हणत घराघरात जाऊन पोहोचलेले सर्वांचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर. घराघरातील गृहिणींची सुखदुःख वाटून घेत ते इथवर पोहोचले आहेत. होम मिनिस्टर म्हणत जे घराघरात जाऊन पोहोचले आहेत. वीस वर्षापूर्वी सुरू झालेला हा कार्यक्रम प्रेक्षकांना प्रचंड आवडला. या कार्यक्रमामुळे काही दुरावलेली नाते देखील परत जुळून आले. अनेक वर्षापासून न भेटलेले नातेवाईक देखील एकमेकांना भेटले. रोजच्या जीवनातून गृहिणींना थोडासा विरंगुळा म्हणून हा कार्यक्रम पाहिला जात आहे. तसेच पन्नाशीसाठी ओलांडलेले वृद्ध जे घरात विरंगुळ्यासाठी हा कार्यक्रम आवडीने पाहतात. हा कार्यक्रम महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर देखील तितकाच प्रसिद्ध आहे. आदेश बांदेकर यांना इथवर येण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील अनेक व्यक्तींचे खूप मोठे योगदान आहे. आदेश बांदेकर यांच्या पत्नी सुचित्रा बांदेकर या देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. झिम्मा, झिम्मा टू तसेच हिंदी चित्रपटामध्ये देखील त्यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे. या जोडप्यास सोहम नावाचा एक मुलगा आहे. तो देखील प्रसिद्ध कलाकार आहे. लक्ष या मालिकेत त्याने काम केलं आहे. तसेच जी जी मराठी वाहिनीवरील ठरलं तर मग या प्रसिद्ध मालिकेचा तो निर्माता देखील आहे. तर मंडळी, तुम्हाला आदेश बांदेकर यांचे भाऊ कोण आहेत ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. आदेश बांदेकर यांना दोन भावंडे आहेत. तिन्ही भावंडांमध्ये आदेश बांदेकर हे मधले आहेत. त्यांच्या मोठ्या भावाचे नाव संकेत बांदेकर असं आहे, तर लहान्या भावाचे नाव नागेश बांदेकर आहे. आदेश बांदेकर हे लहानपणापासून तिन्ही भावंडांमध्ये खूपच मस्तीखोर होते. आदेश बांदेकर हे आपल्या मोठ्या भावाला सपोर्ट सिस्टीम असं नेहमी बोलतात. कारण त्यांनी एक किस्सा सांगितला की ते जेव्हा दहावीत होते तेव्हा जवळपास एक महिना ते शाळेत जात नव्हते. तेव्हा ही गोष्ट माझ्या मोठ्या भावाला समजली, तर तो मला विचारू लागला, तू शाळेत का जात नाही? तर मी त्यावर गप्पच बसलो. मग एक दिवस दादा मला शाळेत घेऊन गेला शिक्षकांना भेटण्यासाठी, पण मी एवढा घाबरलो होतो की मी बाहेरूनच पळून आलो आणि जवळ असलेल्या राम मंदिरात जाऊन बसलो. उशिरापर्यंत थांबून मी घरी गेलो तेव्हा वडिलांनी मला आवाज दिला आणि बोलले, हल्ली तू मंदिरात जाऊन अभ्यास करतोय हे ऐकून मला खूप छान वाटलं. तेव्हा मी माझ्या भावाकडे पाहिलं तर त्याने मला डोळ्याने चिमकवले. कारण जर हीच गोष्ट माझ्या वडिलांना समजली असते तर ते माझ्यावरती रागवले असते आणि थोडीफार शिक्षा केली असते. मी दादाची माफी मागितली आणि त्याला वचन दिलं, यापुढे मी असं वागणार नाही. आज जो काही मी आ तुम तुमच्या पुढे आहे तो फक्त माझ्या दादामुळेच. वयाच्या छत्तीसाव्या वर्षीच माझ्या दादाचे निधन झाले आहे. पुढे जाऊन आदेश बांदेकर म्हणतात की माझा मोठा भाऊ माझ्यासाठी खूप काही आहे.
तर मंडळी, तुम्हाला आदेश बांदेकर यांच्या मोठ्या भावाचे विचार कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्यांची प्रतिमा आपल्याकडे उपलब्ध नाही. धन्यवाद.